स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या तोंडावर भाजप तालुकाध्यक्ष माननीय श्री प्रवीण कदम यांचा राष्ट्रवादीत प्रवेश, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना भाजपचे तालुकाध्यक्ष माननीय श्री प्रवीण कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केल्याने तालुक्यातील राजकीय वातावरण तापले आहे. कोणतीही नाराजी अथवा अंतर्गत मतभेद नसताना त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळे विविध तर्कवितर्कांना उधाण आले आहे. भाजपमध्ये महत्त्वाची जबाबदारी सांभाळणारे प्रवीण कदम यांनी अचानक पक्षांतर केल्याने हा निर्णय राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. त्यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तालुक्यात नवे बळ मिळाल्याचे चित्र असून आगामी पंचायत समिती निवडणुकीत भिंगळोली गणातून राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी मिळणार का, याबाबत नागरिकांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे मागील पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिकीट नाकारण्यात आल्यानंतर प्रवीण कदम यांनी भाजप पक्षात प्रवेश करून निवडणूक लढवली होती. त्या पार्श्वभूमीवर यावेळी राष्ट्रवादी पक्षाकडून त्यांना अधिकृत उमेदवारी मिळण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. प्रवीण कदम यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता असून याचा थेट परिणाम स्थानिक स्वराज्य निवडणुकांवर होणार असल्याचे बोलले जात आहे. आगामी काळात राष्ट्रवादी पक्षाकडून याबाबत अधिकृत घोषणा होते का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.